माझी आवडलेली जी रॉ मँगो साडी आहे, तर यामध्ये मी तुम्हाला आता कलर दाखवतेय की इथे हिची प्राइस तीन हजार पन्नास रुपये. मी घेतली साडेचार चार, तर आता इथे अजून स्वस्त आहे. हे बघा कलर, हा पण छान आहे, किती सुंदर दिसेल. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज वरती पण छान दिसेल हा. आणि या हलक्या फुलक्या आहेत, कॅरी करायला खूप छान आहेत, कारण आता ही आहेच ना माझ्याकडे. हा पण कलर छान आहे. जर का कोणाला मँगो सिल्क मधल्या साड्या घ्यायच्या असतील तर इथे खूप कमी किमतीत चांगल्या साड्या अवेलेबल आहेत आणि व्हरायटी पण आहे. तीन हजार पन्नास मध्ये टिश्यू कोरा बघूया आपण आता. कलर बघा किती छान आहेत. माझ्याकडे एक कोरा सिल्क आहे, कलर दाखवते पटपट मी. अजून फ्रेश टिश्यू कोरा असं बोलतात याला. थोडासा चंदेरीकडे जातं का हे?
कसं आहे, अं, चंदेरीपेक्षा हे थोडं एक स्टेप पुढची.
काय सांगता?
प्रीमियम.
ओके, चंदेरीपेक्षा पण प्रीमियम आहे, पण हे सेमी मध्ये येते म्हणून हे तीन हजार पन्नास ला आहे.
पण हे सेमी सेमीमध्ये आहे.
जर का तुम्ही इथे चंदेरी बघायला गेलात ना तर स्टार्ट ही बारा
साडेपाच हजार पासून चंदेरी चालू होते
साडेपाच हजारापासून चंदेरी स्टार्ट आहे.
आणि कोरा जे आहे ते अं, म्हणजे दहा हजार पासून चालू होते.
कलर्स दहा हजार कोरा, पण या आहे तीन हजार पन्नासच्या. कलर्स दाखवतीये मी तुम्हाला. हा सेम आहे काय? हा सेम आहे. हा बघा, सगळे छान छान कलर आहेत. हा पण मस्त आहे ना, छान दिसेल नेसल्यावर. बांधणीमध्ये बनारसी चार हजार दोनशे पन्नास. आणि कलर बघा, साडी इतकी सॉफ्ट आहे की मी ही ड्रेप केली होती पिंक कलरची, त्यातली ती पैठणी होती, ही फक्त बनारसी आहे. मस्त आहे. चार हजार दोनशे पन्नास. कलर बघा आता यामध्ये किती छान छान आहेत. काय मस्त दिसेल ही साडी. बनारसी येते चार हजार दोनशे पन्नास. हे बघा, बांधणी मध्ये पण बनारसी डिझाईन, बांधणी पण मुनिया पैठणी साडेपाच मध्ये. यामधली मी ही ड्रेप केली होती. एकदम छान बसतीये, सिल्क पण छान आहे आणि थोडंसं काहीतरी वेगळं. काजलची व्हायरल झालेली साडी, काजोलची सॉरी, तर साडे दहा मध्ये ही पट्टू चंदेरी मस्त आहे ना, साडे दहा हजार.
छान आहे सिल्क याचं. ही कस्टमाइज केलेली चंदेरी आहे यांची, कारण याच्यावरती ना हे सारं काम केलं गेलंय. साडे अठरा हजाराची ही, आणि हे काम इथंच केलंय. तर ही साऊथची कांचीपुरम साडी आहे. ही सेमी कांचीपुरम आहे, कारण ही साडेपाच हजारात मिळते आहे, ही आठ हजाराची.
सेमी कांचीपुरम.
हा, पण सेमी असून सुद्धा या साड्यांची खासियत की प्रत्येक कलर मध्ये तुम्हाला कॉम्बिनेशन तर वेगळे आहेतच, बुट्टी पॅटर्न वेगळा आहे, याच्यावरतीची डिझाईन सगळी वेगळी आहे. पण सेमीमध्ये जनरली त्याचा जो पल्लू असतो तो असा फेड असतो, म्हणजे शाईन नसते त्याला प्रॉपर. पण इथे हा डल असतो थोडक्यात.
डल.
तर इथे तसं नाहीये, प्युअरला जसा पल्लू असतो ना तसाच इथे या साडेपाच मध्ये मिळणाऱ्या सेमी कांचीपुरम मध्ये सुद्धा मिळतोय. म्हणजे ही खासियत आहे की तुम्हाला ऍव्हरेज रेंज, कमी रेंज मध्ये सुद्धा इथे खूप सुंदर अशा कांचीपुरम साड्या आहेत. आता आपण ना त्याचे कलर पॅटर्न दाखवते मी की कॉम्बिनेशन किती सुंदर आहे. अगदी साऊथच्या साड्या, म्हणजे या तर साऊथलाच बनलेल्या आहेत, पण प्युअर नसून सेमी कांचीपुरम मध्ये सुद्धा किती सुंदर सुंदर अवेलेबल आहेत. हे बघा किती छान कलेक्शन म्हणजे हे केलेलं आहे. हे बघा याचा पल्लू बघा,
कलर खूप छान आहे.
शाईन बघा याला, म्हणजे डल वाटत नाहीये, जे सेमीमध्ये जनरली असतं. म्हणजे ही खासियत आहे की या साड्यांची.
हे साडी बाकी बाकी ठिकाणी नाही मिळणार.
म्हणजे तुम्ही इतर ठिकाणी अशा साड्या शोधायला गेलात तुम्हाला सेमी कांचीपुरम मिळेल, पण तिथे असा पल्लू नाही मिळणार की इतका शाईन करणारा आणि ओरिजिनल साड्यांसारखा सेम. हे कलर कॉम्बिनेशन किती गोड आहे बघा. हे बघा पल्लू,
त्याचा पदर बघा कसा आहे, त्याचा जरीचं जे फिनिशिंग आहे.
हा ना, अगदी ओरिजिनल कांचीपुरमला जसा असतो तसा दिलाय.
येस, ओरिजिनलच वाटायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही सांगितल्याशिवाय कळणार नाही की ही कितीची साडी आहे. ओरिजिनल कांचीपुरम सारखीच आहे ही अगदी. ओरिजिनलची काय येते प्राइस?
ओरिजिनलची जे आहेत सगळे वीस हजार प्लस आहेत.
वीस हजार प्लसची साडी.
आता जे कांची जे बारा हजार तेरा हजार मध्ये पण जे मार्केटमध्ये जे मिळत आहेत तर ते पॉवर लूम कांची आहेत आणि ते थोडं असं पकडा लॉट वगैरे मध्ये पण माल भरपूर उचलला
हा,
आपल्याकडे दाखवायला आहे का प्युअर कांचीपुरम, म्हणजे कम्पॅरिझनसाठी?
जातोय.
तरी बघा ही अजून एक कांचीपुरम. मी कलर कॉम्बिनेशन दाखवतीये आणि प्रत्येक कलर कॉम्बिनेशन सोबत त्याच्यावरची डिझाईन सुद्धा सेपरेट आहे, वेगळी आहे. हम्म, या सगळ्या साडेपाचच्या आहेत. वाव, ही पण छान आहे ना. हम्म, हे सुंदर आहे हा कलर. आता याचा पल्लू बघूया आपण. वाव, ब्लाऊज कसा येणार आहे असा ना, ह्या क्रीम कलरचा. वा, हे पूर्णपणे ज्वेलरी सोबत ही साडी किती सुंदर वाटेल. तर आपल्याला वीस हजाराच्या वरची जर प्युअर कांचीपुरम घ्यायची नसेल तर ही साडेपाच मध्ये अगदी छान आहे, वाटत पण नाहीये. आता ओरिजिनल कांचीपुरम दाखवतीये मी तुम्हाला, बघा किती सुंदर आहेत. आणि मी ज्या दाखवल्या होत्या त्याही कशा वाटतात नक्की सांगा, कारण मला असं वाटतंय त्या रेटच्या मानाने खूपच सुंदर होत्या. आता ही आहे पंचवीस हजार पर्यंतची किंवा त्याच्यावरचीही असू शकते, कारण ही ओरिजिनल कांचीपुरम आहे. आता आपण हिचा पल्लू बघूया. Original Kanchipuram, pure handloom Kanchipuram, पंधरा सोळाच्या या रेंज मधल्या साड्या आहेत.
कलर कसा चेंज होतो.
चेंज होतोय हा, असा फिरता कलर आहे.
पंधरा वीस अशा रेंज.
हा पल्लू बघा किती सुंदर आहे.
पल्लूपेक्षा म्हणजे आता प्रत्येक साडीची आपली आपली एक खासियत आहे, समजून घ्या. या साडीमध्ये काय खासियत आहे? Borderless sari, uncommon design, uncommon बुट्टा. त्याच्यानंतर हे बघा, हे बुट्ट्याचे ही जरी वेगळी आहे, ती जरी वेगळी आहे, ती जरी वेगळी आहे.
हा, राईट राईट राईट.
हे खूप छोट्या छोट्या बारीक गोष्टी आहेत
सिल्वर मध्ये थोडीशी गोल्डन मध्ये.
जे फक्त हे डिझायनर, एक चांगला डिझायनर जे आहे तर तोच लक्षात त्याचं म्हणजे एवढं बारीक लक्ष मध्ये काम केलं जातं, तर तो एक मास्टरपीस. आता आमची एक नवीन सिरीज चालू होती इंस्टाग्रामला, weaving masterpieces.
बर,
We are starting a new series on Instagram, weaving masterpieces. इंस्टाग्रामला सत्यनारायण सिल्क्सला फॉलो करा तुम्ही, तर तुम्हाला विविंग मास्टरपीसेसमध्ये भरपूर काहीतरी शिकायला पण भेटेल, काहीतरी नवीन नॉलेज भेटेल. आणि एक एक आयटम्स असे आपण वेगळे वेगळे दाखवतोय, तर खूप अनकॉमन आयटम्स दाखवतोय. आता हे ह्याच्यामध्ये जवळपास असं नाही की कलर वगैरे भेटतील, प्रत्येक डिझाईन प्रत्येक साडी वेगळी आहे. आता हे तुम्ही बघू शकता, हे आयटम अनकॉमन डिझाईन वीस पंचवीस हजारच्या रेंजचे आहेत. तर ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स भेटणार आहेत. पण आता अजून एक तुम्हाला कांजीवरम मध्ये आयटम्स दाखवतोय करतो. आता ह्याच्यामध्ये खासियत काय आहे की ह्याचा जो कलर कॉम्बिनेशन, ज्यावेळेस पदर उघडतो ना आणि पदर विथ बॉडी, हे जे कलर्स आहेत खूप अनकॉमन कलर्स आहेत.
शाईन पण आहे किती छान. ही आठ हजाराची आहे ना?
आता ही जी साडी आहे ही साडी साडेबाराची आठ दोनशे पन्नासला बसते. हे ओव्हरऑल आता ह्याच्यामध्ये काहीतरी चांगलं एक वेगळं कलर मध्ये दाखव. हा, आता हे बघा, बेंटेक्स बॉर्डर,
सुंदर.
आठ दोनशे पन्नासची रेंज.
ट्रेंडिंग
कलर दिसतोय मला.
हम्म.
हा, हे एकदम अनकॉमन कलर.
कॉन्ट्रास्ट पण आहे.
म्हणजे याच्यामध्ये दोन व्हरायटी आहे, साडेआठ हजार पासून तर साडेबारा हजारची रेंज. तुम्ही असं पकडा. हा ते दाखव, हे बघा, तर हे बघा, आता हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही.
वाव,
आता हे बघा, हे कलर कॉम्बिनेशन बघा तुम्ही. आठ दोनशे पन्नास ला पडते फक्त. तर या रेंजमध्ये तुम्हाला पैठणी वगैरे पण भरपूर भेटेल, आरीवर्क ब्लाऊज वगैरेचे आयटम्स पण भरपूर भेटेल, बाकी आयटम्स पण भरपूर आहेत.
ही पण दाखवा, छान आहे.
तर हे बघा,
वाव, याचा पदर बघा किती छान आहे.
बुट्ट्या बघा, पदर बघा, त्याच्यामध्ये बारीक बॉर्डरचा माल दाखव, बारीक बॉर्डरचा माल बघा.
पदर बघा, बॉर्डर. Wow, green and purple,
हे जे आहेत ना, हे समजून घ्या, हे हँडलूम्स वगैरे साठी आणि प्युअर सिल्कसाठी एक टेस्ट असणं गरजेचं आहे आणि समजणं, नॉलेज असणं खूप गरजेचं आहे. कारण की आता ह्याच्यामध्ये प्राइसिंग प्राइसिंग एक फॅक्टर आहे, इम्पॉर्टंट आहे, ते एक वेगळं झालं. पण कॉम्बिनेशन्स कुठले यूज करायचे, धागा कुठला यूज करायचं, मिक्सिंग करायचं तर कशामध्ये काय प्रकारचं मिक्सिंग करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग कॉन्ट्रास्ट कसे द्यायचे, या गोष्टीचा खूप डीप नॉलेज लागतं.
खूप छान दिसेल साडी.
मेन म्हणजे याचा पल्लू किती उठावदार आहे आणि पल्लू हे बघा, ब्लाऊजचा कलर बघा.
आणि ब्लाऊज पीस, वाव,
आता हे बघा, हे मॅचिंग असं येईल तर काय दिसणार आहे, किती गोल्ड काय दिसणार आहे, तर हे बघा.
काय छान दिसेल ना गोल्डन ज्वेलरी मध्ये, छानच.
तर हे आयटम्स बघितल्यानंतर ना कस्टमर माझ्याकडं म्हणजे रेट विचारत पण नाही. हा रेट ऑफकोर्स आपण होलसेलचे रेट्स ठेवतोय, पण हे असं आहे की ह्या गोष्टीसाठी कस्टमर लांबून लांबून येतात. कांजीवरम तुम्हाला आता बघा, माझ्याकडे पी सी एम सी पूर्ण पी सी एम सी येते, हिंजेवाडी मारुंजी पासनं गिराईक येतात, कस्टमर येतात. त्याच्यानंतर इकडं शिरूर वगैरे न्हावरा वगैरे वरनं कस्टमर येतात. त्यांना सगळीकडं दुकान आहेत ना, लक्ष्मी रोड, सदाशिव पेठ, नारायण पेठ, कोथरूडचे एवढे कस्टमर येतात, त्यांना दुकान आहेत. पण मग हा जो कॉम्बिनेशन्स वगैरे आहेत तर त्यांना असं नाही की हे आयटम तिकडं भेटत असेल तर ते तिकडंच घेतील, कांजीवरम तिकडं स्वस्तमध्ये भेटेल. हा कलांजली एक नॉर्मल एक आयटम असतो कलांजली. कलांजली माझ्याकडे एवढं बाहेरचे कस्टमर घेत नाही का, कारण की त्यांना माहिती आहे की हजार रुपये इकडं स्वस्त जरी भेटली तर कलांजली त्यांना सगळ्या दुकानामध्ये भेटणार आहे, कांजीवरम सगळ्या दुकानामध्ये भेटणार. पण अशा डीप कलर आणि अशा कॉन्ट्रास्टच्या कांजीवरम थोडंसं अवघड आहे. आता हे बघा, अजून बारीक बॉर्डर, आता ह्याचं ऍक्च्युली मला समजणार नाही की व्हिडिओमध्ये तुम्हाला किती समजेल, I cannot comment. पण हा जो फॅब्रिक आहे, हे फॅब्रिकची बैठक खूप वेगळी आहे का, कारण की ह्याच्यामध्ये एक धागा मशरूचा टाकलाय,
ओके.
म्हणजे हा एकदम असं एकदम एकदम मऊ, एवढं मऊ मांजर, मांजर कशी मऊ असते,
वाव, सिरियसली खूप
हम्म.
मांजर कशी मऊ असते.
सॉफ्ट आहे.
त्याचं फर कसं असतं?
वाव, एकदम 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 सॉफ्ट आहे पण आणि हलकी पण आहे.
हम्म.
हो,
यामध्ये हिरवा कलर आहे काय?
यामध्ये हिरवा कलर आहे ना, आहे ना रे,
बर, आणि
त्यातून थोडा वेळ
हा दे ना. आता हा पीस बघा, त्याच्यामध्ये हा कलर आहे, एकदम मऊ मांजरासारखा, मशरूचा धागा, मशरूचा धागा फिरवलाय म्हणून तो खूप ट्रेडिशनल लुक देतोय तुम्हाला.
एकदम सॉफ्ट आहे,
अगदी एवढं म्हणजे प्युअर सिल्क, आणि त्याचे फोटोज वगैरे मध्ये जी सॉफ्टनेस आहे तर ते ॲट ॲक्च्युअल येईल. तर हो बारा नऊशेला पडेल.
खूप सॉफ्ट साडी खूपच. कलांजली प्युअर हँडलूम बारा नऊशे.
हे हँडलूम नाही, हे पॉवरलूम मध्ये येईल, पण पूर्ण लुक हँडलूमचा आहे.
पॉवरलूम मध्ये
म्हणजे आमच्याकडे हजार रुपये दंड आहे माणसांना जर का पॉवरलूमला हँडलूम म्हणून विकली तर.
दंड आहे. ओके, चुकीला माफी नाहीये, दंड आहे.
हो नाही, कारण की कसं आहे, विश्वास जे आहे,
तर
ट्रस्ट बिल्ड करायला खूप वर्ष लागतात.
विश्वास ट्रस्ट खूप महत्वाचा आहे. आज माझ्या आजोबांनी जे जोपासलंय, आज तीन तीन पिढ्यांचे कस्टमर आमच्याकडे येतात, तर ते विश्वासाच्या विश्वास आहे म्हणून येतात. तर त्या गोष्टीसाठी थोडं स्ट्रिक्टनेस ठेवलं.
आता तुम्ही ही हँडलूम पण सांगू शकला असतात बारा नऊशे.
तर हे इझिली हँडलूम कोणी पण हे हँडलूम तर सांगतातच ना, किती दुकानदार सांगतातच ना, त्यांना समजतंय का हँडलूम आणि पॉवरलूम काय आहे फरक, त्यांना पण तर समजायला पाहिजे.
पण मग ही दाखवली होती ही कांजीवरम, ही पण पॉवरलूम आहे, Pure silk power.
ती पॉवरलूम आहे, प्युअर सिल्क पॉवरलूम आहे. handloom handloom Kanjeevaram घे. आता हा जो पीस आहे हे, हे हँडलूम कांजीवरम आहे, पण ह्याच्यामध्ये आता जे नवीन अपडेट्स केलेत ना आपण, तर ते आपण आता जरी वेगळी यूज करायला चालू केली आहे. हे जय माता दी एक नंबर जरी आहे, आपण जय माता दी तीन नंबर जरीचा मेजर वापर करतोय, तर तो जरी अजून सुपेरियर दिसेल. ते पण अजून एक आहे, ते बघ ते इकडे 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 इकडं इकडं, हा, आणि त्याची वरची पण घे. आता हे हँडलूम कांजीवरम आहे, ही पंधरा हजार चारशे ला बसते. ते दे इकडं, दे, तेच तेच. हम्म.
वाव, हे पण
आता हे बघा, आता हे दोघांचं सिल्क एकच आहे, पण जरीमध्ये फरक आहे. ते तुमच्या आता लक्षात नाही येणार, कस्टमर्स वगैरे मध्ये लक्षात नाही येणार, पण काय आता आम्ही, माझे वडील एकच विषय करतात की ये रेट में पड़ रहा ना, ये रेट में तू और अच्छा क्या कर सकता है, ये रेट में इस क्वालिटी को और फाइन कैसे कर सकता है. तर त्या गोष्टीचा सतत प्रयास चालू असतो सत्यनारायणमध्ये.
छान आहे साडी.
तर हे पण पंधरा हजार चारशेला पडेल. ही पस्तीस वगैरेच्या रेंजची आहे ही साडी, म्हणजे मेकिंग कॉस्ट पस्तीस वगैरेच्या रेंजची आहे.
हे बघा ना, हे बारीक बॉर्डर वगैरे बघा किती काम म्हणजे, आणि त्या साईडची पण बॉर्डर बघा. सात आठ नऊ हजाराच्या रेंजमध्ये काही अनकॉमन आयटम पाहिजे असेल तर तुम्ही हे पण घेऊ शकता. हे फॅन्सी आहे, अनकॉमन आयटम आहे. रेग्युलर काठपदर कांजीवरम हे नेसून भरपूर तुम्हाला बोर झाला असेल तर ह्याच्यामध्ये दोन तीन आयटम्स आहेत सात आठ नऊ हजाराच्या रेंजमधले आणि एकदम चापून चोपून बसणार आहे. दोन तीन डिझाईन्स आहेत ह्याच्यामध्ये, डिझाईनचा फरक आहे.
खरंच आहे. हा.
हे डिझाईन
तर ही बॉर्डर बघा,
हम्म.
तिथे दिसतंय आपल्याला.
बॉर्डर बघा,
वाव, ही पण छान आहे, ती पण छान आहे.
कलर सगळ्यांमध्ये भेटणार आहेत तुम्हाला. उलटा कुठला, हा अनकॉमन आहेत, सात आठ हजाराच्या रेंजमध्येच आहे.
अनकॉमन साडी आहे ही, जास्त अशी दिसत नाही.
तर खूप मजा येईल तुम्हाला.
छान आहे.
फक्त सत्यनारायण क्लॉथ स्टोर्स ताबडतोब एकदा व्हिजिट करा. हे थोडंसं तुम्ही असं हे बघू शकता चंदेरी महोत्सव. चंदेरीमध्ये तर रेट वगैरे हा सेकंडरी आहे, पण एवढं चंदेरीचा स्टॉक तुम्हाला एका ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पण कुठं नाही मिळणार. I am not talking about Pune, I am talking about entire Maharashtra. एवढा चंदेरीचा एका जागेवरती स्टॉक अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पण कुठं नाही मिळणार. तर अजून भरपूर कलेक्शन आहे. रॉ सिल्क आहे, नल्ली आहे, कांची आहे, कांजीवरम आहे, कांचीपुरम आहे, टिश्यू आहे, येवला आहे. येवलाच्या दारामध्ये येवल्याच्या साड्या इकडे तुम्हाला पुण्यामध्ये खरेदी करता यायला भेटेल है ना. प्लीज कमेंट करून सांगा काय वाटतं, कसं वाटतं. आणि वाघोलीचे भरपूर I believe त्यांचे सबस्क्रायबर्स आहेत, फॅन्स आहेत वाघोलीच्या. काल म्हणजे काल पण एक क्लायंट येऊन गेले, ते तुमचा व्हिडिओ बघतात डेली. तर असे कोण कोण आहेत वाघोली आणि खराडी परिसर, आजूबाजूच्या परिसरचं, ते पण कमेंट करून सांगा. किंवा तुमचा सत्यनारायणचा काय एक्सपिरियन्स आहे ते पण प्लीज कमेंट करून सांगा.